इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 27 इतक्या विक्रमी संख्येने उमेदवार उभे असून यात 6 जण पाटील तर माने या आडनावाचे 4 जणांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात हातकणंगले मतदारसंघात निवडणूक होत आहे. 7 मे रोजी मतदान होणार आहे. अर्ज माघारीनंतर प्रमुख उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात जोर लावला आहे. पहिल्या टप्प्यात भेटीगाठीसाठी आणि प्रभाग केंद्र निहाय जुळणी सुरू असून कार्यकर्ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. यासाठी कार्यकर्ते, महिला आणि प्रमुख नेते यांची लगबग सुरू आहे. उमेदवार आणि त्यांचे चिन्ह घरोघरी पोहोचवण्याच्या कामाला आरंभ झाला आहे. प्रमुख उमेदवारांच्या कार्यालयात समर्थक आणि कार्यकर्त्यांची गर्दी होताना दिसून येत आहे. मेळावा आणि बैठका यांचे नियोजन केल्याचे चित्र दिसत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हे शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने उमेदवार असून सत्यजित पाटील सरुडकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. या निवडणुकीत शेतकरी संघटनेचे नेते, स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी तसेच वंचित आघाडीचे उमेदवार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष DC पाटील अशा उमेदवारात चौरंगी लढत होत आहे. या निवडणुकीत शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील हे पुन्हा एकदा नशीब आजमावत आहेत. विशेष म्हणजे या निवडणुकीत पदासाठी इच्छुकांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केल्याचेही चित्र दिसत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.